Navi Mumbai Police आयुक्तालय परिमंडळ एकमध्ये आज अ, येणारे जे सण आहे, गणेशोत्सव आहे, त्याचबरोबर ईद ए मिलाद आहे आणि इतर जे सण आहेत त्या स सणांच्या पार्श्वभूमीवर सर्व गणेश मंडळ, त्याचबरोबर ईद ए मिलादच्या संदर्भातले मंडळ, त्याचबरोबर शांतता कमिटीच्या सदस्यांची एक संयुक्त बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली. त्या संदर्भात सर्व गणेश मंडळ, सर्व ईद ए मिलादचे मंडळ आणि सर्वांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहे. त्याचबरोबर अ, कशा प्रकारे अ, गणेशोत्सव साजरा करायचा, त्याचे काय नियम आहे, खडकी योजना, त्याचबरोबर परवानगी कशी घ्यायची या संदर्भातली सर्व माहिती सर्व गणेश मंडळांना देण्यात आली आहे.
सर, नागरिकांना काय संदेश आहे?
सर्व नागरिकांना संदेश एवढाच आहे की गणेशोत्सव आहे, ईद ए मिलाद आहे, त्यांनी आनंदात साजरा करावा. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. आपल्या आजूबाजूने अ, ज्या घटना घडतात आहे त्या संदर्भात अ, काही आक्षेपार्ह घटना असेल तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. या संदर्भात पोलीस विभागाचा एकशे बारा नंबरचा संपर्क क्रमांक आहे. त्याचबरोबर संबंधित जवळचे पोलीस स्टेशन आहे यांच्याशी सुद्धा ते संपर्क साधू शकतात.